भाजप तेहतीस, अजित पवार गट सहा आणि शिंदेची शिवसेना नऊ. किती? नऊ. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फक्त नऊ जागांवर समाधान मानावं लागेल. इथे अजित पवार गटाच्या काही जागा कमी केल्या तरी शिंदेच्या वाट्याला जास्तीत जास्त दहा ते बारा जागा येतील असं बोललं जातंय. कालच्या अमित शहांच्या बैठकीत शिंदेच्या शिवसेनेला नऊ जागा सोडल्या जातील हे स्पष्ट झाल्याचं सांगितलं जातंय. संभाजीनगरच्या सभेतून अमित शहांनी छत्रपती संभाजीनगरमधून कमळ पाठवण्याचं आव्हान लोकांना केलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची म्हणजेच मराठवाड्याच्या राजधानीची म्हणजे मुंबई बाहेरच्या शिवसेनेच्या राजधानीची जागाही भाजपनं घेतल्याचं बोललं जातंय. आता इथे अजित पवारांनाही विशेष अशा जागा मिळालेल्या नाहीत, पण अजित पवारांकडे सध्या एकच स्टँडिंग खासदार आहेत. त्यामुळे एका स्टँडिंगच्या जागेवर अजित पवारांकडे पाच ते सहा जागा आणि शिंदेकडे असणाऱ्या तेरा स्टँडिंग खासदारांच्या बदल्यात नऊ जागा. थोडक्यात शिंदेच्या शिवसेनेचा पत्ता कट केला आहे. भाजपच्या राजकारणात शिंदेच्या शिवसेनेचा कसा पत्ता कट झाला, कुठे झाला आणि भाजपने जागा वाटपातूनच शिंदेची शिवसेना कशी गिळंकृत करायला सुरुवात केली आहे समजून घेऊया या व्हिडिओतून. सुरुवात करूया मराठवाड्यातून. काल अमित शहांची छत्रपती संभाजीनगरला सभा झाली. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, मराठवाड्याची राजधानी. मुंबईच्या बाहेर शिवसेनेची पहिली शाखा सुरू झाली ती संभाजीनगरमध्ये. खऱ्या अर्थाने शिवसेना महाराष्ट्राची झाली ती संभाजीनगरमुळे. मराठवाड्यात शिवसेना कशी वाढली आणि शिवसेनेसाठी मराठवाडा कसा फायद्याचा झाला सुरुवातीला समजून घेऊ. त्यासाठी एक विधान सांगतो, एक उदाहरण सांगतो अरुण नेहरूंचं. राजकीय विश्लेषण खरं ठरलं याचं एक उदाहरण सांगतो. विलीन विलिनीकरणानंतर मी परभणीला गेलो होतो. तिथे गेल्यावर मी जयप्रकाश मुंदडा कुठे आहेत अशी चौकशी केली. जयप्रकाश मुंदडा हा समाजवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होता. माझ्या प्रश्नावर त्यानं शिवसेनेत प्रवेश केला आहे असं उत्तर मला मिळालं. त्याच्याशी भेट झाल्यावर शिवसेनेत का गेलास असा प्रश्न मी केला. त्यावर त्यानं आमचं राजकारण इथल्या प्रस्थापितांना विरोध केल्यामुळेच उभं राहिलं आहे. आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो तर आमच्या राजकीय कारकिर्दीचीच इथे इतश्री होईल असं स्पष्ट केलं. असं मराठवाड्यात जागोजागी घडलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रथमच शिवसेनेला पूर्ण सत्ता मिळाली. मराठवाड्यात हातपाय पसरवण्यासाठी शिवसेनेला या विजयामुळे दारं खुलं झालं. हे उदाहरण कुणाचं आहे तर शरद पवार यांचं. नामांतरांच्या वादापासून विस्थापित मराठे शरद पवारांपासून दुराव दुरावले आणि शरद पवार यांचं मराठवाड्यातील राजकारण संपलं. हे भाजपच्या अगोदर हिरलं बाळासाहेब ठाकरेंनी. अठ्ठ्याऐंशी नंतर बाळासाहेबांनी मराठवाड्यासोबत बाळासाहेबांनी मराठ्यांना सोबत घेऊन बहुजन समाजात हिंदुत्व घेऊन जाण्याचं काम केलं आणि त्यातून मराठवाडा शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. आता झालं काय तर शिंदेच्या नेतृत्वात शिवसेना फुटली. त्यानंतर भाजपने पहिला क्लेम केला तो मराठवाड्यावर. शहांची पहिली सभाही मराठवाड्यातच झाली. इथेच राजधानीवर शहांनी क्लेम केला. संभाजीनगरची जागा भाजप लढवणार हे फिक्स झालं. मराठवाड्यात एकूण आठ लोकसभेच्या जागा, यापैकी जालना, बीड, लातूर, नांदेड या जागा भाजपकडे तर संभाजीनगर, हिंगोली, धाराशिव, परभणी या जागांवर शिवसेनेचं वर्चस्व. साहजिकच या चार जागा शिंदेकडे हव्या होत्या. संभाजीनगर गेलं, परभणी दादा गटाच्या विटेकरांमुळे राष्ट्रवादीकडे जाणार. हिंगोलीतही भाजपचा दावा कायम राहिला आणि राहतो तो धाराशिव, तेथील खासदार देखील शिंदेसोबत नाहीये व तेथेही बसवराज पाटील यांना तिकीट दिलं जाईल अशी चर्चा आहे. म्हणजेच मराठवाड्यातून चारही जागांवरून शिंदे शून्य होण्याची शक्यता आहे. मुंबईतून बाहेर पडत पक्ष राज्यव्यापी करण्याची बाळासाहेबांची खेळी शिवसेनेला घराघरात पोहोचू शकली. आता हीच शिवसेना मराठवाड्यात एक ते शून्य जागा इथपर्यंत मर्यादित झाल्याचं चित्र आहे. यावरून भाजपने शिंदे यांची गेम केल्याचं बोललं जाऊ लागलं. मराठवाड्यातील विस्थापित मतदार ही शिवसेनेची ताकद होती. ही ताकद शिंदे यांच्या पाठीमागे उभी राहिली ती जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून, पण शेवटाकडे जाताना फसवल्याची जाणीव मराठवाड्यातील विस्थापित मराठा मतदार यांच्यात निर्माण झाली. मराठवाड्यानंतर नंबर लागतो मुंबईचा. मुंबई म्हणजे शिवसेनेचा प्राण. सेना वाढली, रुजली, टिकली ती मुंबईमध्येच. मुंबईतून लोकसभेच्या एकूण सहा जागा, या सहा पैकी तीन भाजपकडे तर तीन शिवसेनेकडे. तीन पैकी दक्षिणचे अरविंद सावंत सोडले तर बाकी सगळ्या जागा या महा महायुतीच्या रूपाने भाजपकडेच आहे. मुंबईतून शिंदेंना मजबूत व्हायचं असतं तर ठाकरेंसोबत लढायचं असतं तर उलट शिंदे यांच्या शिवसेनेला अधिक जागा देणं गरजेचं होतं. शिवसेनेला मिलिंद देवरा यांच्या रूपाने उमेदवार मिळाला असल्याचं बोललं गेलं, पण थोड्याच दिवसात राज्यसभेवर पाठवलं गेलं. त्यानंतर शिंदेकडे कोणताच उमेदवार राहिला नाही आणि मग चर्चा सुरू झाली ती मुंबई दक्षिणसाठी राहुल नार्वेकरांच्या नावाची. शिवसेनेच्या शिंदे गटात कोणताच खेळाडू मुंबईत राहिला नाही आणि हा मतदारसंघ सुद्धा हातातून गेला. राहिल्या त्या फक्त दोन जागा. या जागा टिकून ठेवण्याची खरी कसोटी शिंदेची होती. त्यातील एक जागा अजून मुंबई उत्तर दक्षिणची आणि मुंबई उत्तर पश्चिमची, यापैकी एक तरी जागा अजून शिंदेकडे राहील अशी शक्यता आहे. पण तरी सहा पैकी एक जागा म्हणजे मुंबईतून शिंदे यांच्या शिवसेनेचा कार्यक्रम संपल्यात जमा आहे असंच दिसून येतं. शिवसेना उभी राहते तिच्या स्ट्रक्चरवर. शाखा प्रमुख, आमदार, खासदार या यंत्रणेत खासदारच जर दुसऱ्या पक्षाचा असेल तर पुढे काय होणार हे सांगायला नको. थोडक्यात मुंबई देखील शिंदेकडून भाजप हायकमांडला मिळवण्यात यश आलं. आता नंबर लागतो कोकणाचा. मराठवाडा, मुंबई आणि कोकण म्हणजे शिवसेना. मराठवाड्यात गेम झाला, मुंबईत गेम झाला, आता राहिला ते कोकण. कोकणात लोकसभेच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मावळ, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर अशा एकूण सात जागा. या सात जागांपैकी ठाणे आणि सिंधुदुर्गच्या दोन जागा ठाकरेंकडे राहिल्या, तर मावळ, कल्याण, पालघरचे खासदार शिंदेकडे राहिले. पण तिथे शिंदेचा गेम होत गेला. सिंधुदुर्गमधून किरण सामंत लोकसभा लढवतील हे सांगितलं जात होतं, पण मध्येच अचानक नारायण राणेंची एंट्री झाली आणि भाजपने क्लेम करायला सुरुवात केली. केसरकर यांसारखे शिंदे यांचे नेतेच नारायण राणे यांना मदत करणार असल्याचं सांगू लागले. त्यानंतर ठाणे इथून शिंदेचे पुत्र उमेदवार असल्याने भाजपला आव्हान देणं अवघड होतं, पण गणपत गायकवाड यांच्या प्रकरणानं इथं राजकारणाची काय परिस्थिती आहे हे दाखवून दिलं. हीच गोष्ट ठाण्याची. ठाण्यातून भाजप लढणार हे समजलंच होतं, कारण इथले गावित मूळचे भाजपचेच, त्यामुळे आता भाजपच्या तिकिटावर लढतील अशी चर्चा सुरू झाल्या. थोडक्यात कोकणात पाच उमेदवार असणारी शिवसेना आता मावळ आणि कल्याणपुरतीच मर्यादित झाली. त्यातही कल्याणचा आग्रह मोडला. शिंदेंना मुलाची जागाही ठेवता आली नाही असाच मेसेज जाणार. थोडक्यात शिवसेना जिथे रुजली, वाढली, टिकली ती स्पेस शिंदे यांच्या मदतीने भाजपने घेऊन टाकली. दीर्घकालीन राजकारणात सेनेचा भाजपला जो अडथळा येत होता तो भाजपने संपुष्टात आणला हे नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशा माहितीपर व्हिडिओसाठी DC MARATHI या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.